आज आमच्या घरी दिंडीचा कार्यक्रम आहे, कानिफनाथाची दिंडी येणार आहे, तर तुम्ही या आणि प्रसाद घ्या.
गुड मॉर्निंग सर्वांना, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आज आहे होळी. होळीच्या दिवशी आमच्याकडे दरवर्षी कानिफनाथ महाराजांची पालखी येत असते. अर्चना पण सकाळी सकाळी लवकर आली होती माझ्या मदतीला. काल मी किराणा बाजार केला होता ना, तर त्यावरून बऱ्याच ताईंनी अंदाज लावला होता की ताई तुम्ही काळा रस्सा किंवा पातवडी, डुबुकवडी, मासवडी असं काहीतरी करणार आहे. तर बरोबर अंदाज आहे ताई तुमचा. आज मी ना छान अशी मस्त पातवडी रस्सा जेवणाचा मेनू आजचा. आणि हे सर्व जेवण आहे ना पालखी आणणाऱ्या भाविकांसाठी आहे. माझ्या जाऊबाई, सासूबाई, मावस सासूबाई, मोठ्या सासूबाई सर्वजण आलेल्या होत्या. तर चपात्या करताय घरात. आता सकाळचे ना 10 वाजले घड्याळामध्ये. सकाळचे आता 10 वाजले. आज आहे होळी. तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आता राहुल दादा तुम्हाला शुभेच्छा देईल.
सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि पूजा आहे ना आवडते. पूजाने हॉलची फरशी पुसली आहे. छान मस्त चकाचक हॉल केला आहे. तिकडे पोळ्या करताय मनीषा, नाही रेणुका आली आहे. मनीषा सविता पण येईल थोड्या वेळातच. माझ्या जाऊबाई आचारी पण इथे स्वयंपाक बनवत आहे. रस्सा बनवला आहे, पातोळीचा रस्सा. आणि आवाज खूप आहे शेगडीचा. तर तू तिकडच्या साईडला भाकरी बनवताय. एवढ्या झाल्या का? नमस्कार सर्वांना.
नमस्कार.
इथे सावली आहे ना, त्यामुळे इथे भाकरी थापायला लावलेलं आहे. भाकरी करताय. हे दोन्ही पण ताई आलेले आहे माझ्या मदतीला. छान मस्त त्या भाकरी बनवताय. किती राहिलं पीठ? थोडंच राहिलं. बरंच उरकल्या तुम्ही. 10 किलो पीठ दळलेलं होतं ना, बऱ्याच उरकल्या. सागर परत आला वाटतं जार घेऊन. इथं ठेव, राहुलला बोलवते मी. बोलवते बोलवते.
हाय हॅलो सगळ्या ताईंना आणि मावशींना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. या सगळ्यांनी आमच्या घरी. आज आमच्या घरी दिंडीचा कार्यक्रम आहे, कानिफनाथाची दिंडी येणार आहे, तर तुम्ही या आणि प्रसाद घ्या.
देवीसमोर रांगोळी काढते का थोडी मंदिरासमोर? दीदीने आंघोळ घातली देवीला. अगं शुभेच्छा द्या ना होळीच्या एकमेकींना.
होळीच्या शुभेच्छा तुम्हाला खूप खूप. यांना देऊ का?
सगळ्या ताईंना आणि मावशींना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुझं झालं, मामीचं.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
आणि सागर दादाच्या शुभेच्छा.
आज होळी असंच विसरलो.
होळी.
चाललाय जीव काम करू करू.
अरे होळीच्या शुभेच्छा दे ना आम्हाला.
होळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्व युट्यूब परिवारांना, बहिणींना बी, भाच्यांना पण, दाजी लोकांना पण.
युट्यूब परिवार, बहिणींना पण, बरं ठीक आहे, ठीक आहे. लवकर ये. किती वेळ आहे अजून तुला जार वाटायला? ये मग.
तिला आम्ही दारापुढं होळी
करता ना होळी करता. संध्याकाळी होळी करायची होळी.
अंशूला माहित होतं आता खूप बिझी.
हा या या, बाय.
पाणी पे, पाणी पे जीवाला घे पिऊन. बाप्पांच्या कृपेने आजचा जो कार्यक्रम होता ना तो खूप छान पार पडला. तर तुम्ही नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझी सर्व काही सासरची फॅमिली पण बघायला भेटेल. सर्वजण आलेले, अजून पण काही यायचे बाकी आहे, पण जसं जमेल तसं मी सर्वांची ओळख करूनच देईल तुम्हाला. आता आपली सर्वांची लाडकी अंशू, हिची काही ओळख करून द्यायची गरज नाही आहे, कारण सर्वांनाच माहिती आहे अंशू. पण सकाळी सकाळी जरा ती मम्मीच्या मागे मागे, तिला पाणी प्यायचं होतं, त्यामुळे आता अर्चना तिला पाणी देते प्यायला. तर सविता मनीषा चपात्या करता इथे. माझ्या मावस सासू मोठ्या सासूबाई पण बसलेल्या आहे. चपात्या झाल्या, त्यानंतर थोडाफार ठेचा केला. ठेचा मीच बनवला घरामध्ये. बाजरीच्या भाकरी केलेल्या होत्या ना, तर भाकरीसोबत ठेचा खायला खूप भारी लागतो. सविता ठेचा परतत होती तेलामध्ये आणि तिच्या शेजारी माझ्या दुसऱ्या सासूबाई बसलेल्या आहे. तर त्याही माझ्या सासूबाई आहे, व्हाईट साडी घातलेली त्यांनी. आणि पातवडी पण थंड झालेल्या होत्या, तर अर्चना कट करत होती. पातवडी रस्सा सर्वांनाच आवडतो आणि जे पण भाविक पालखी घेऊन येतात ना, तर त्यांना ना असं साधं जेवण आवडतं, जसं बाजरीची भाकरी, पिठलं म्हणजे झुणका भाकरी म्हणतो ना, ठेचा, चटणी असं आवडतं. तर त्यासाठी ही सर्व काही आमची तयारी चालू होती. आता पालखी येणारच होती 15-20 मिनिटात, त्यामुळे मी पूजेचं ताट बनवते. तर सर्व काही ताटामध्ये फुलं, हडाकड्याची माळ म्हणतात आमच्याकडे याला, तर कडं वगैरे ते पण लागतं ना पूजेला, तेही ठेवलं. हॉलमध्ये सर्व काही माझ्या सासूबाई, मावस सासूबाई, फुई सासूबाई बसलेल्या होत्या. ह्या दोन पुतण्या आहे माझ्या, गायत्री, वैष्णवी. मनीषा बाहेर आहे ना पापड तळून घेते आचारी भाऊंकडून, तर नागलीचे पापड. आता जवळपास सर्व स्वयंपाक झालेला होता. पातवडीचा रस्सा, भात, चपात्या, भाकरी, ठेचा आणि बर्फी काल केली होती, तुम्ही सर्वांनी बघितली. स्वीटमध्ये बर्फी ठेवलेली होती. आणि आता कानिफनाथ महाराजांची पालखी पण आलेली होती. 10:30 वाजलेले होते. पालखी लवकर सकाळी येत असते. आमच्याकडे येण्याआधी ना एक ठिकाणी त्यांना नाश्ता पण असतो, ते नाश्ता करून येतात आणि इथे आल्यानंतर मग त्यांना सर्वांना थंडगार पाणी पण दिलं प्यायला. ओट्यावर सावली होती ना, तर इथे सर्वजण भाविक बसले होते. माझं पूजेचं ताट पण तयार झालेलं होतं. आणि आता चला पालखी आली, तर सर्वजण पालखीचं व्हिडिओमधून दर्शन घ्या. नवनाथांपैकी कानिफनाथ महाराज त्यांची पालखी ना मढीला जात असते रंगपंचमीच्या दिवशी.
आमच्या सिन्नर गावावरून नंतर पुढे बऱ्याच गावांना ती मुक्काम करते आणि ज्यांच्या घरी पालखी जाते ना ते सर्वजण भाविकांसाठी ना जेवण ठेवतात. वेगवेगळ्या प्रकारचं जेवण असतं प्रत्येक ठिकाणी. आम्ही पण दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचं जेवण ठेवतो, अदलून बदलून. एकाच प्रकारचं जेवण दरवर्षी नसतं. मागच्या वर्षी आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला होता, तर यावर्षी पातवडी रस्सा बनवला. आणि जवळपास 22-23 वर्ष झाले कानिफनाथ महाराजांची पालखी आमच्याकडे येत असते. माझ्या लग्नानंतर 1-2 वर्षांनीच पालखी यायला सुरुवात झाली. तेव्हा माझे सासू सासरे पण हा कार्यक्रम अशाच पद्धतीमध्ये खूप मोठ्या उत्साहाने करायचे. आणि माझ्या सासऱ्यांचे मित्र होते एक, त्यांना सहज बोलले की सिन्नरमध्ये कुठे पालखीला मुक्काम भेटेल का? तर सासरे लगेच हो बोलले, म्हणे माझ्याच घरी आणा, मी सर्व काही त्यांचं करतो, त्यांना मी जेवण वगैरे सर्व काही देईल. तर पहिले पालखी आमच्याकडे ना रात्री यायची, रात्री जेवण असायचं, रात्रभर मुक्काम करायचे सर्व भाविक आमच्या इथे आणि सकाळी मग चहा पाणी घेऊन निघून जायचे. पण काही दिवसांनी मग पालखी ना सकाळी यायला लागली, तर आता आम्ही सकाळचं जेवण ठेवतो. तर सासू सासऱ्यांनी जी परंपरा चालवलेली होती ती आजही आम्ही करतोय आणि आमच्यानंतर आमचा राहुल पण हे सर्व काही असंच करणार आहे. आम्ही कधीही सोडणार नाही देवाची भक्ती, पूजा. कानिफनाथ महाराजांची पालखी येते, एवढं मोठं पुण्य आमच्या नशिबामध्ये आलं आहे, खरंच खूप भारी वाटतं. तर आता सर्वजण पालखीची पूजा करताय. माझी सर्व सासरची फॅमिली, माहेरची फॅमिली पण आलेली आहे. गायत्री वैष्णवी पण पूजा करताय. माझ्या मावस सासूबाई, फुई सासूबाई सर्वजण इथे नऊवारीवर दिसतायत ना तुम्हाला. तर सर्वांनी पूजा केली, दर्शन घेतलं. बरीच गर्दी झाली होती. ऋतू पण दिसते तुम्हाला, मोठी बहीण अरुणाका ती पण आलेली आहे. सर्वजण आता इथे दर्शन घेत आहे आणि पुढे ना इथे छोटासा पितळाचा घोडा ठेवलेला आहे, तर तिथे पूजा करून घेतली. बाजूला आहे ना मोठी काठी लावलेली आहे, तर तीच काठी मढीला न्यायची असते. तर ती काठी तिथे जाऊन नाचवतात. तर ती काठी तुम्हाला इकडच्या साईडला उभी केलेली दाखवते. तर मी काठीची पूजा करून घेतली. तर ही मोठी काठी अशी इथे ताटामध्येच उभी केलेली आहे. तर हीच काठी मढीला न्यायची असते. सर्व भाविक ती काठी खांद्यावरती घेऊन येणार जात असतात मढीला. आता सर्वांचं दर्शन झालं होतं, आरतीची वेळ पण झालेली होती. तर इथे मिस्टरांनी कापूर लावून घेतला आहे पंतीमध्ये, कारण आरती करताना सर्वजण आरती घेतात. आज मी तुम्हाला माझ्या सासरच्या फॅमिलीची ओळख करून देते. तर हे सर्वात लहाने सासू सासरे माझे, त्यांनी आरती घेतली. त्यानंतर माझे दीर आणि जाऊबाई सागर भाऊ आणि रेणुका. त्यानंतर हे पण माझे दीरच आहे, त्यांनी आरती घेऊन झालेली होती. आता मनीषा आणि सविता माझ्या दोघी जाऊबाईच आहे, त्यांच्या मुली गायत्री आणि वैष्णवी त्या पण आहेत. तर तुम्ही सर्वांनी त्यांना बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये बघितलं आहे. त्यांनी आरती घेतली आणि आज माझ्या सासरची सर्व फॅमिली तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे.
तर आम्ही सर्वांनी मिळूनच आरती केलेली असते, कारण सर्वजण एकच फॅमिलीतले आहे ना, तर त्यामुळे सर्वांना मी आरती घ्यायला लावते. आणि माझ्या मावस सासूबाई, तर मिस्टरांच्या मावशी ह्या, त्या पण आरती करताय. त्यानंतर आते सासूबाई, तर त्यांनाही तुम्ही याआधी व्हिडिओमध्ये बघितलंच आहे, त्यांनी आरती घेतली. सर्वात लहानी बहीण जया पण आलेली होती. तिचे मिस्टर नाही आले कारण ते जॉबवरती होते ना, तर ती होती आलेली, मुलांना घेऊन आलेली होती. अरुणाकाई होती. त्यानंतर तिने आरती घेतली. संध्या नाही दिसत आहे कारण संध्या मागे ना कुरडया करायचं काम लागलेलं आहे ना, तर सकाळी ती कुरडया करत होती ना, तर मग मीच तिला बोलली की उशिराचे काही हरकत नाही. आता ह्या पण माझ्या सासूबाईचा हे व्हाईट साडी घातलेल्या. अर्चनाला तर सर्वच जण ओळखतात, तिची ओळख करून द्यायची काही गरज नाही. ऋतू आणि ऋतूचे मिस्टर त्यांनाही तुम्ही ओळखतात, तेही आलेले होते. ऋतू आणि पूजाच्या सासूबाई पण आलेले आहे, त्या पण पुढे तुम्हाला दिसतील. तर माझी अजून मावशीन त्या काय आलेल्या नाही आहे, कारण त्या पण उशिराच येणार होत्या.
सगळेच जाणार आहे का नाही?
आरती झाली, सर्वांना आरती देण्यात आली. खडीसाखरेचा प्रसाद पण सर्वांना राहुलने वाटला आणि जवळपास 1 ते 1.5 तास आरती चालू असते. सर्व देवांच्या आरत्या इथे बोलल्या जातात म्हणतात माईकवरती आणि सर्वजण आरती चालू असताना टाळ वाजवतात, नाचतात. खरंच खूप भारी वाटतं. अंगावर एक प्रकारचे शहारे येतात आरती चालू असताना. आणि हा सर्व काही कार्यक्रम तुम्हाला व्हिडिओमधून बघायला भेटला तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आरती झाल्यानंतर आता सर्वांना जेवायला बसवायचं होतं, तर इथे मी आता ठेचा काढते वाटीमध्ये. बाकीचे पण सर्वजण आता तयारी करताय, सर्वांना वाढताय पातवडी पातवडी, रस्सा, पापड, भाकरी, चपात्या. आणि इथे सावलीलाच ओट्यावरती ना सर्व भाविकांना जेवायला बसवलं आहे. जे काही पालखी घेऊन येणारे भाविक असतात ना, सर्वांना आधी जेवण दिलं जातं, त्यानंतर मग आपले घरातले फॅमिली मेंबर्स असतात ते बसतात. कारण सर्व भाविक जेवल्यानंतरच मग घरातल्यांनी जेवायचं असतं. मावशी, मामी, बहीण सर्वजण हॉलमध्ये इथे बसले, गप्पा मारताय आणि त्यानंतर त्याही जेवायला बसल्या. तर खूप छान पद्धतीमध्ये हा कार्यक्रम झाला आमचा पालखीचा. त्यानंतर मग आम्ही सर्वांनी घरामध्ये शेवटी जेवण केलं. आमचे जावई पण आले होते, पूजा पण बसली होती जेवायला. पूजा सकाळपासून खूप काम करत होती. आज तिने कार्यक्रमासाठी सुट्टी घेतलेली होती आणि सर्वांनाही स्वयंपाक आवडला. त्यानंतर मग आम्ही आराम केला. इव्हिनिंगची वेळ झाली होती आता.
तू मध्ये येऊ राहिला. पप्पा, पप्पा, मला कुल्फी खायची. मम्मी, आपण हीच कुल्फी खायचं ना?
तुम्ही अर्धी अर्धी खाणार आहे का? एक एक?
नाही नाही, एक एक एकदम भारीवाली घ्या, मोठी.
तुम्ही कुल्फी आणायला चालले का?
आणि तो आता मग काय कर?
मग आता मी बोलली आहे.
मुलीला कुल्फी खायची आहे आणि पप्पा लगेच चालले कुल्फी आणायला. छान छान मस्त दुधाची. आम्ही पहिले खूप कुल्फी खायचो.
मी लहान होते तेव्हा आपण रोज खायचो हा ना मम्मी?
रोज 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 10 रुपयाची, 10 रुपयाला एक.
रोज खायचो. आणि आज मला सुट्टी ना, आज आले हे काका. हे काका अजून पण तसेच आहे हा ना?
अजून पण आहे, दरवर्षी उन्हाळ्यात येतात ते.
हा ना.
तर पूजाला कुल्फी खायची, आम्हाला सर्वांनाच खायची आहे, कारण खूप दमलो आहे आम्ही.
चल आपण तिकडे घेऊ.
तुम्हाला माझ्या अवतारावरून समजलंच असेल. खूप सारे भांडे होते, सर्व काही पसारा आवरला, सर्व ओटे धुतले निरमा टाकून, म्हणजे डिटर्जंट पावडर टाकून पाण्याने. पाणी पण आलं होतं आम्हाला नंतर दुपारी. तर सर्व काही आवरता आवरताना बराच उशीर झाला. पाहुणे पण होते, माझ्या मोठ्या सासूबाई, फुई सासूबाई सर्वजण थांबलेल्या होत्या. आई, मावशीं त्या सर्वजण गप्पा मारत होत्या, त्यामुळे बराच वेळ आमचा त्यामध्ये गेला. आता इव्हिनिंगची वेळ झालेली आहे आणि अजून फ्रेश काही झाली नाही मी. माझं इथं थोडंसं डोकं दुखतंय, कारण 2-3 दिवसापासून झोप व्यवस्थित झाली नाही.
एक तुझी, एक माझी.
माझ्या पोराला घे ना. कुठे गेला?
तुझा मुलगा गेला एन्जॉय करायला, कुठेतरी बाहेर गेला तो.
दे चल माझी.
मला स्नॅप घ्यायचंय.
ए पूजा, अगं होळी बघ ना. होळी पण तयार केली छान छान मस्त. इथे आमच्या इथे ना अशी छोटीशी होळी असते बाळमंजासमोर, पारासमोर. तर होळी केलेली आहे, मस्त छोटीशी होळी आहे. मोठी पण आहे मारुती मंदिरासमोर. आहे का हो बाबा? मोठी होळी तयार केली?
नाही, लहान आहे.
लहानच आहे का? मोठी नाही आहे, लहानच आहे.
मोठी होती लावून नाही गेली.
बघा हिचा स्नॅप
हे किती छान आला बघ.
छान छान मस्त आलाय, मस्त. बाबांना घेतलंय, <laughs> बाबांना घेतलंय. धीरज, अरे होळीचा व्हिडिओ घ्यायचा आहे ना.
हा ना,
मग कधी? अजून वेळ आहे का?
वेळ आहे ना अजून.
तयारी चालू आहे का? बरं बरं, आम्ही पण तयारी करून येतो. आम्ही पण आमचा अवतार आवरून येतो.
आधी तू हे खा, नाही तर ते जाईल.
नाही, इतक्यात चहा घेतला.
कुल्फी, या कुल्फी खायला खूप दिवसांनी खाते मी कुल्फी.
पण ती 2 रुपयाला भेटायची, आठवतं का? एक 2 रुपयाला, एक 5 रुपयाला. आणि स्पेशल ही 10ची.
कितीची? 10ची का? 10 रुपयाची. मस्त आहे, छान आहे.
आणि अजून पण तिची टेस्ट अशीच आहे.
आज होळीचा सण, तर होळी म्हटलं ना प्रत्येकजण होळीचा सण साजरा करतात, पुरणपोळी करतात, रांगोळी काढतात आणि होळीच्या सणाच्या दिवशी होळी दहन करतात. तर ठिकठिकाणी होळी दहनाचा कार्यक्रम होत असतो. आमच्या परिसरामध्ये पण 2-3 ठिकाणी होळी केलेल्या होत्या. छान अशी मस्त रांगोळी काढली बाजूने. गौऱ्या असतात ना शेणाच्या थापलेल्या गौऱ्या, त्या गौऱ्या आणतात. त्यानंतर त्या गौऱ्या एकावर एक अशा रचवतात. आणि आता गावाकडे ना होळी करतात, पण छोट्या छोट्याच होळ्या असतात. पहिले जनावरांची संख्या खूप होती, होळी पण मोठी असायची. आता जनावरांची संख्या पण कमी झाली, त्यामुळे शेणाच्या गौऱ्या पण आता मिळत नाही. त्यामुळे ज्या काही मिळतील त्या आणून छोटी छोटी होळी बनवतात. तर छान आता आमच्या इथे पण होळी इथे पेटवली गेली आहे. पहिली चांदणी पडल्यानंतर होळी पेटवतात असं काही आहे. मी पण साडी वगैरे घालून आली होती. तर माझ्या हातामध्ये मगाशी बांगड्या नव्हत्या, कारण बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स येतील म्हणून सांगते आधीच. सकाळी सर्व कार्यक्रम झाल्यानंतर आहे ना दुपारी खूप सारी भांडी होती, ओटे धुवायचे होते, कपडे धुवायचे होते ना, त्या कामामुळे हातातल्या बांगड्या बाजूला काढून ठेवलेल्या होत्या. गाऊन घालून घेतला, सर्व कामं आवरून घेतली. आराम पण झाला माझा दुपारी थोडाफार. आता पुन्हा मी माझं आहे ना सर्व आवरलंय, पूजा करायला आली आहे. मिस्टरांनी आणि मी, आम्ही दोघांनी पण आहे ना जोडीने पूजा केली. खोबऱ्याची वाटी होळीमध्ये टाकतात आमच्याकडे किंवा नारळ टाकतात.
तर त्यानंतर मग होळीभोवती ना पाण्याने 5 फेरे मारतात. तर अशा प्रकारे आज होळी दहन झालं आणि पूजाही झाली माझी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अजून पण पुढे व्हिडिओ आहे, कंटिन्यू करा. आता प्रत्येक ठिकाणी ना होळी साजरी करण्याची पद्धत वेगवेगळी असते. काही ठिकाणी रंगपंचमीच्या दिवशी रंग उडवले जातात, काही ठिकाणी होळीच्या दिवशी एकमेकांवरती रंग उडवतात, रंग लावतात, होळी साजरी करतात. इथे बघा लहान लहान मुलं आमच्याकडे ना अशी बासरी वाजवतात, टिमक्या असतात म्हणजे असे छोटे छोटे डमरू ढप असतात ना तेही वाजवतात. पण आता सध्या मुलांकडे ते नाही आहे, पण जे आहे ते दाखवते मी तुम्हाला. त्यानंतर आता इथे ना बऱ्याच बायका आलेल्या होत्या नैवेद्य घेऊन, सर्वजण नैवेद्य दाखवत होते होळीला. आणि हे बघा लहान लहान मुलांची ना लगेच रंगपंचमी सुरू झालेली आहे. होळीच्या दिवसापासूनच एकमेकांच्या अंगावरती रंग उडवणं, पिचकारीने पाणी उडवणं हे सर्व काही चालू असतं. आणि ह्या बघा ह्या पिचकारी खूप छान आहे. ए बाई ग <laughs> माझ्यावर उडतंय. मस्त पिचकारी आहे रे, पिचकारी खूप भारी आहे. आवने उडव, माझ्यावर नको, माझ्यावर नको, मोबाईलवर पाणी येतंय. काय ग, कधीची गेली होती?
Happy birthday to you.
ए कोणाचा बर्थडे?
तुझा बर्थडे.
तुझा बर्थडे.
70,000 सबस्क्रायबर झाले म्हणून तुझा बर्थडे.
काही पण 70,000 पूर्ण झाले का?
मग
800 बाकी आहे.
800
सगळ्या मावशा करून देतील सगळ्या.
होऊन जातील रात्रीतून. हा, सगळ्या मावशींना आणि ताईंना माझी विनंती आहे की लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजे, म्हणजे अजून
बरं दाखवा.
फक्त फक्त 800 सबस्क्रायबर राहिले, फक्त 800.
आपल्याला सेलिब्रेशन करता येईल.
रोज 1000 लाईक राहतं, 800 एका दिवसात होऊन जाते.
हा,
बरं माझ्या मुलांचं सर्वांनी ऐका. बिचारे माझे मुलं 70,000 कधी होतील याची वाट बघताय. मी 1 लाख कधी होतील याची वाट बघते, ते 70,000 कधी होईल याची वाट बघताय.
तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलंय मी.
आधी 70,000 होतील, नंतर 1 लाख होतील.
एक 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 पायरी चढून
हा, तूच बघ ना मम्मी, तू ओपन कर तुझ्या हाताने.
बरं चला दाखवा काय आणलेलं आहे.
आणला
दे मी बघ, पकड.
झालंय ना? हा
हा बघा कसा, ए खूप गरम वाफ येते,
म्हणजे काय असेल?
वास तर खूप छान येतोय. माझ्या आवडीचंच काहीतरी असेल.
पिझ्झा. अरे बापरे, आता मी मम्मीला मी खाऊ घालणार आहे.
बापरे पिझ्झा.
मला स्नॅप घ्यायचा आहे आधी.
ए ते टाकायचंय ना, हे टाकायचंय ना ग.
थांब थांब, मी टाकतो.
आधी ते टाकतो चिली फ्लेक्स.
हे एका ठिकाणी जास्त टाकते.
संपलं संपलं. हे पण का सॉस पण का?
नाही नाही, सॉस नको टाकू. कसं आहे मस्त.
नाही ना ते
छान
या सगळ्या ताईंनी आणि मावशींनी माझ्या मम्मीचा फेवरेट पिझ्झा खायला. चल आता बघा.
आकर
खूप छान.
पप्पा, पप्पा कम here.
इथं आहे ना.
काय आणलंय?
पिझ्झा आहे.
तिखट
हळू हळू हळू.
खा ना एक पीस, आवडत नाही तरी खा, माहिती आहे मला.
हो.
कसं आहे?
चांगलं.
छान आहे ना?
भाकरी सारखं आहे ना.
पप्पांना पण पिझ्झा आवडलाय. याच्या आधी पप्पांनी खाल्ला नव्हता, तर पप्पा कायम म्हणायचे मला आवडत नाही, मला नको, पण आज पप्पांना पिझ्झा पण खूप आवडलाय.
आवडला का?
पहिलाच टाइम.
फर्स्ट टाइम आहे.
छान आहे ना?
आवडला तर रोज आणू आपण.
तुझ्या पगारातून.
हा, माझ्या.
<laughs>
अण्णा घे.